जय भीम, जय शिवराय. मी आज विठ्ठल रुक्मिणीचं गाणं म्हणत आहे. आवडल्यास लाईक, शेअर करा आणि Gautam Inkar या नावाने यूट्यूब चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. आवडल्यास कमेंट करा. आशी रुक्मिणी बावरी झाली ग, आशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. आशी रुक्मिणी बावरी झाली ग, आशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. चंद्राला मिळाली चांदणी, विठूला मिळाली रुक्मिणी. चंद्राला मिळाली चांदणी, विठूला मिळाली रुक्मिणी. धरणी माता ही प्रगट झाली ग, धरणी माता ही प्रगट झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. भीमक राजाची लाडाची लेक, दिसाया होती लाखात एक. भीमक राजाची लाडाची लेक, दिसाया होती लाखात एक. लाडा लाडान बावरी झाली ग, लाडा लाडान बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. आशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. घरात रुक्मिणी रुसायची, विठूला बघून हसायची. घरात रुक्मिणी रुसायची, विठूला बघून हसायची. चंद्रभागा ही प्रसन्न झाली ग, चंद्रभागा ही प्रसन्न झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. चंद्रभागेला आलाय पूर, पुंडलिकाच्या पायरीवर. चंद्रभागेला आलाय पूर, पुंडलिकाच्या पायरीवर. देवा देवाची गर्दी झाली ग, देवा देवाची गर्दी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. आशी रुक्मिणी बावरी झाली ग, आशी रुक्मिणी बावरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. धन्यवाद.